Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा स्पर्धा परीक्षा अकॅडमी देऊळगाव राजा येथे आज दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी पेपर झाला. जो पेपर म्हणजे ऑफलाईनमध्ये साडेआठ वाजता पेपर होतो, त्याच्यानंतर अकरा वाजता ऑनलाईन पेपर दिला जातो. म्हणजे ऑनलाईन म्हणजे Navi Disha Academy ॲपमध्ये पेपर दिला जातो प्रत्येक कोर्समध्ये. तर कोर्समध्ये गणित बुद्धिमापन हे विशेषतः शिकवल्याच जात आहे आणि त्यानंतर बुधवार आणि शनिवार असे दोन पेपर दिले जातात. त्यामुळे टार्गेट देऊन पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फायदा निश्चितच होतो. ज्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी तालुका प्लेस, जिल्हा प्लेस किंवा आयुक्तालय अशा ठिकाणी जाता येत नाही, अशा विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमापन हे विषय तर शिकता येतात. पण ऑनलाईन बॅच त्याच्यानंतर मराठी व्याकरणचा सुद्धा प्रयत्न करण्यात येईल. आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना बुधवार आणि शनिवार टार्गेट देऊन पेपर घेतल्या जात असल्यामुळे पेपरचं स्वरूप असं असतं, नऊ चॅप्टर गणिताचे त्याचे वीस प्रश्न गणितावर असतात, पाच चॅप्टर अभ्यास अभ्यास अभ्यासासाठी द्यायचे त्याच्यावर वीस प्रश्न असतात, मराठी व्याकरणचे नऊ चॅप्टर द्यायचे त्याच्यावर वीस प्रश्न असतात. त्याचप्रमाणे भूगोल, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल, पण त्यापैकी महाराष्ट्राचा भूगोल हा अभ्यासण्यासाठी द्यायचा, त्याच्या वीस प्रश्न आणि त्यासोबत राज्यघटना पंचायत राज याच्यावर पंधरा प्रश्न आणि चालू घडामोडी याच्यावर पाच प्रश्न, अशा प्रकारे या ठिकाणी वीस प्रश्नाचा पेपर घेतला जातो. त्यामुळे तीन पेपरमध्ये डिवायडेशन असल्यामुळं अभ्यासही सुद्धा चांगल्या पद्धतीनं होतो आणि अभ्यास करून पेपर दिल्यामुळे मुळासकट त्या ठिकाणी तयारी होत असते. तर मग चला आपण फक्त आज जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी मराठी व्याकरणचे प्रश्न मी त्यांचं प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात तुम्हाला सांगत आहे आणि गणित आणि बुद्धिमापनचे याचे पेशल उद्या ॲनालिसिस म्हणून त्या ठिकाणी गणितही सोडून देणार आहे. तर आज फक्त आपल्याला जनरल नॉलेज, चालू घडामोडी आणि मराठी या संदर्भात प्रश्न आपण बघूया. प्रश्न पहिला, कोल्हापूर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? पंचगंगा. शिंगाड्याचे उत्पादन कोठे घेतले जाते? मुकुटबन. पारस औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. क्रोमाइट उत्पादन कोठे होते? सिंधुदुर्ग व रत्नागिरी.
माथेरान थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. वसईचा भुईकोट किल्ला, अर्नाळा सागरी, गोरगड माऊली किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. रायगड जिल्ह्यातील महाडच्या गणपतीला काय म्हणतात? श्रीविनायक. बेडसा व कामशेत गुंफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. तानसा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. कोल्हापूर गोवा सावंतवाडी मार्गे कोणता घाट लागतो? फोंडा घाट. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा कोट कोठे व स्थापना केव्हा झाली? नांदेड येथे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये झाली. अमरावती विद्यापीठाचा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ असा नामविस्तार केव्हा झाला? दोन हजार पाच. भारतीय ॲग्रो इंडस्ट्री फाउंडेशन उरळी कांचन कोठे आहे? पुणे. घारापुरी येथे एलिफंटा गुफा कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? नागपूर. उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? नागपूर. चादरीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? सोलापूर. दक्षिणेचे काशी कोणत्या गावाला म्हणतात? पैठण. ब्रह्मदेशाचा थिबा राजास ब्रिटिशांनी स्थानबद्ध केले जेथे केले होते तो थिबा राजवाडा कुठे आहे? रत्नागिरी. रोजगार हमी योजना केव्हा सुरू झाली? एकोणीसशे बहात्तर. खालीलपैकी कोण घटना समितीचे उपाध्यक्ष होते? H C Mukherjee. वयाची रिकामी जागा वर्ष पूर्ण होईपर्यंत पोलीस पाटील काम करू शकतो. वयाची साठ वर्ष होईपर्यंत. राज्यपालांना कायदेशीर सल्ला देण्याचे काम कोण कर करीत असतो? महाधिवक्ता. गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलाची किती वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तीस टक्के. जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख कोण असतो? जिल्हाधिकारी. लोकसभेत अनुसूचित जमातीसाठी कोणत्या राज्यातून सर्वाधिक आरक्षित उमेदवार आहेत? मध्य प्रदेश. लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतो? लोकसभेचा सभापती. केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे चौसष्ट. एकोणीसशे चौसष्ट. रिकामी जागा हे जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव असतात. उपमुख्यमंत्री नाही, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. रिकामी जागा हे जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव असतात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. प्रत्येक गावातील जमीनधारकाच्या नोंदी कोण ठेवतो? तलाठी. भारतीय राज्य घटना समितीने केव्हा स्वीकारली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. अयोग्य पर्याय निवडा. मूलभूत कर्तव्य अकरा हे बरोबर आहे. मूळचे दहा होते, आता अकरा कर्तव्य झालेले.
राज्य सूचीतील मूळ विषय सहासष्ट आहे, तर याच्यामध्ये एकसष्ट हा अयोग्य पर्याय आहे. महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतो? महापालिका आयुक्त. उपजिल्हाधिकाऱ्याची निवड कोण करतो? राज्य लोकसेवा आयोग. लोकसभेत केंद्रशासित प्रदेशातील किती व्यक्ती निवडून दिले जातात? वीस व्यक्ती. कोणत्या राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून Mother Teresa advance health clinic असे केले आहे? झारखंड सरकार. भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होता होणार आहे? मध्य प्रदेश. पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? गीतांजली श्री. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या स्वातंत्र्य दिवसाचे मुख्य अतिथी बनले आहे? मालदीव. कारगिल विजय दिवस कधी साजरा करण्यात येतो? सव्वीस जुलै. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जनरल नॉलेजचे पस्तीस प्रश्न आणि चालू घडामोडीचे चाळीस प्रश्न. आता त्याच्यानंतर गणिताचे वीस प्रश्न आणि त्यानंतर मराठी व्याकरणचे वीस प्रश्न आपल्याला बघायचे आहे. चला तर मग एक एक प्रश्न पाहूया. उच्चाराच्या दृष्टीने ए ऐ हे स्वर कोणत्या प्रकारच्या मोडतात? कंठ तालव्य. म्हणजे ए आणि ऐ. आता ए म्हणजे एक मात्रा, ऐ म्हणजे दोन मात्रे. ए म्हणजे अ अधिक की, अ कंठामधून आणि ई टाळूमधून म्हणजे तालूमधून, ऐ आ अधिक की, आ कंठामधून, ऐ टाळूमधून म्हणजे तालूमधून, म्हणून कंठ तालव्य हे उत्तर आहे. ऋ हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? मूर्धन्य. संधी सोडा. सदा सदा अधिक यव सदैव. संधी फोडीबद्दल चुकीची जोडी शोधा. घर अधिक की घरे ही चुकीची जोडी आहे. धातू साधित नाम नसलेला शब्द ओळखा. पळतो पासून पळ हा धातू आहे, ने प्रत्यय जोडला पळणे हे धातू साधित नाम आहे. रड धातू आहे, त्याला उ प्रत्यय जोडला, रडू हे धातू साधित नाम आहे. हसतो पासून हस हा धातू आहे, हसला उ प्रत्यय जोडला हसू हे धातू साधित नाम आहे. परंतु हे सत्य फक्त नाम आहे, मूळ मूळ शब्द आहे, म्हणून सत्य हे, हे धातू साधित नाम नाही. सामान्य नाम ओळखा. सामान्य नाम शाळा आहे. हिंदुस्तान, मानवता, गोदावरी हे मानवता हे भाववाचक नाम आहे. हिंदुस्थान, गोदावरी हे विशेष नाम आहे, तर शाळा हे सामान्य नाम आहे. म्हणजे मानवताला या ठिकाणी ता प्रत्यय जोडलेला आहे. मानवपासून मानवता हे झालं भाववाचक नाम आणि शाळा या दोन मध्येच कन्फ्युजन होतं. तर हे लक्षात ठेवायचं, मानवता हे भाववाचक नाम आहे आणि शाळा हे सामान्य नाम आहे. दिलेल्या पर्यायापैकी निश्चित अनेक वचनी शब्द ओळखा. सोयी. तळे या शब्दाचे वचन बदलून येणारे शोधा. तळी. दिलेल्या शब्दाचे लिंग कोणते? चकचकाट. आता याच्यामध्ये चकचकाट हे कन्फ्युजन करणार आहे. आता जसं आपण आई वडील, तर आता याचं लिंग कोणतं आहे, तर त्या ठिकाणी काय म्हणतो आपण आई वडील, तर ते वडील असं म्हणतो. तर तसं त्या ठिकाणी न घेता आता घरदार असन, तर आता घरदार ते दार म्हणजे दुसरा शब्द घेतो, तर नपुसकलिंगमध्ये जातं. तसं चक चकाट, आता चक अधिक चकाट, आता जिथं आठ आलाय तर तो आठ असं म्हणतो का नाही आपण, किंवा चक चकाट तो चकाट, तर तो हे काय पुल्लिंग आहे, किंवा तो आठ असंही सुद्धा म्हणू शकतात. तर चक चकाट याहून पुल्लिंग हे लिंग आहे, चकचकाटचं पुल्लिंग हे आहे. दिलेल्या शब्दापैकी पुल्लिंग व स्त्रीलिंग या दोन्ही लिंगात आढळणारा शब्द कोणता? व्याधी. चुकीचा पर्याय निवडा. तिच्या हातून चूक झाली. आता हात अधिक ऊन, ऊन हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय. इंग्लंडचा दौरा करून आम्ही परत आलो. आता इंग्लंडचा चा हे षष्ठी विभक्तीचा प्रत्यय आहे. दिल्लीहून मुख्यमंत्र्याचे विमान आले. आता ऊन म्हणल्यानंतर पंचमी विभक्तीचा प्रत्यय इथं चतुर्थी दाखवलंय, म्हणून चतुर्थी हे चुकीचं आहे. दिल्लीहून मुख्यमंत्र्याचे विमान आले त्याची म्हणजे ऊन हा चतुर्थी आहे, हा चुकीचा पर्याय आहे. तिने केवळ आईच तिचे मत सांगितले. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आईस इतर शब्दांना म्हणजे उपपदार्थांना लागलेला हा चतुर्थीचा पर्याय असतो. फक्त द्वितीय विभक्ती जे असते आणि कर्माला लागलेला हा द्वितीय विभक्तीचा प्रत्यय असतो. भावी प्रयोगामध्ये सुद्धा द्वितीय विभक्तीचा असतो, पण इतर शब्द जो असतो इथं आईस हा इतर शब्द आहे, तर म्हणून हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय. आता याच्यामध्ये आईस, आता आईस जर म्हणलं तिने केवळ आईस तिचे मत सांगितले, तिने आईस मत सांगितले, तर मग आता दुसऱ्या पद्धतीने जर पाहिलं आपण, आईस हे काय आहे? अप्रत्यक्ष कर्म व्यक्तिवाचक कर्म आहे. मत हे काय आहे? वस्तुवाचक कर्म आहे. तर आता अप्रत्यक्ष कर्म व्यक्तिवाचक कर्मा लागलेला हा चतुर्थी विभक्तीचा सप्रत्यय आहे, हे पण असं लक्षात ठेवायचं. तिने केवळ आईस तिचे मत सांगितले, हा प्रयोग जर विचारला तर काय सांगायचा? कर्मणी प्रयोग आहे.
चला पुढचा पाहूया. नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय जोडताना त्याच्या रूपात जो बदल करावा लागतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. लाडू या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. लाडवा म्हणजे लाडवाचा, तर लाडवा हे काय सामान्य रूप आहे. लोकांनी त्याला डोक्यावर घेतले, वाक्यातील प्रयोग सांगा. सकर्मक भाव्य प्रयोग. आता इथं घेतले हे पाहत क्रियापदाला लेची छटा आहे आणि नपुसकलिंगी एकवचनी आहे. लोकांनी त्याला डोक्यावर घेतले, त्याला एक आहे कर्म आहे. आता डोक्यावर एक शब्द लपून ठेवायचा आणि लोकांनी त्याला घेतले असं लक्षात घ्यायचं आहे. तर डोक्यावर याच्यामुळे तुम्ही कन्फ्युजन झालेलं आहे. डोक्यावर काय करायचं, बोट ठेवायचं म्हणजे त्याला मदत घ्यायचंच नाही. लोकांनी त्याला घेतले फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. आणि त्याला हा कोणता आहे, द्वितीय विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे आणि कर्म आहे, त्याला हे कर्म आहे आणि लोकांनी हे काय करताय आणि हा तृतीय विभक्तीचा प्रत्यय आहे. म्हणून वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून सकर्मक भाव्य प्रयोग असं समजायचं आहे. कंडक्टरने प्रवाशाला विचारले, वाक्यातील प्रयोग ओळखा. तर याच्यामध्ये प्रवाशाला मग आता ला हा चतुर्थी, ला हा कोणता आहे, द्वितीय विभक्तीचा प्रत्यय. कंडक्टरने म्हणजे कर्त्याला ने प्रत्यय, कर्माला ला द्वितीय विभक्तीचा प्रत्यय, ले ही छटा आहे म्हणून क्रियापद हे नपुसकलिंगी एकवचनी आहे. तर भाव्य प्रयोग आहे. आणि विशेष जर विचारलं तर सकर्मक भाव्य प्रयोग असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. पुढचा प्रश्न पहा. बोध प्रवचन या शब्दासमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. बोध प्रवचन वरील पैकी सर्व. बोध प्रवचन म्हणजे सुभाषित, बोध प्रवचन म्हणजे सुविचार, बोध प्रवचन म्हणजे ब्रीदवाक्य. अस्वलाचा खेळ करणारा या शब्दासमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. विरोधार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. आय वे ही योग्य जोडी आहे. माणसाने स्वार्थ व परमार्थाचा विचार करावा. रिकामी जागा परमार्थ हे म्हणजे कसं आहे पहा. माणसाने स्वार्थ व रिकामी जागाचा विचार करावा. स्वार्थ शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? तर स्वार्थाच्या विरोधार्थी कोणता आहे? परमार्थ. तर अशा प्रकारे या ठिकाणी जनरल नॉलेज चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणचे आपण प्रश्न उत्तर बघितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सर्व प्रकारच्या भरतीसाठी उपयोग होतात. त्याचप्रमाणे गणित बुद्धिमापन याच्यात ॲड केल्यामुळं पोलीस भरतीलाही सुद्धा याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. जर आपण गणिताचे प्रश्न थोडे वगळले आणि बुद्धिमापनचे ठेवले, ते एक प्रकारचा या ठिकाणी वन खात्याचा पेपर आहे इंग्रजी सोडून असं समजायला काही हरकत नाही. आपण काय करायचं, इंग्रजीचा अभ्यास नाही केला आणि इथून तिथून दोन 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 किंवा तीन तीन ऑप्शन जरी मारलं तर त्या ठिकाणी जर जी के आणि बुद्धिमापन मराठी व्याकरणाचा चांगला अभ्यास केला तर आपण नव्वद ते शंभरच्या दरम्यान मार्क घेऊ शकता, याच्यात डाऊट नाही. आणि तुमचे ऑटोमॅटिक पाच प्रश्न इंग्रजीचे येणारचे त्याचे दहा मार्क ऑटोमॅटिक मिळतात, त्यामुळे वन खात्याची तयारी सुद्धा होते. आणि थोडं तुम्ही गणिताचं केलं तर तुमची पोलीस भरतीची सुद्धा ऑटोमॅटिक तयारी होते. तर विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची कमी पोहोचू नये. गणित आणि बुद्धिमापनचा जबरदस्त अभ्यास होण्यासाठी ज्याला गणित जमत नाही आणि बुद्धिमापनचे वार, दिशा, घड्याळ, कालमापन, कूट प्रश्न, मिश्र स्वरूपाचे प्रश्न अशा प्रकारचे सुद्धा गणित जमत नाही. तर त्याचप्रमाणे लवकरात लवकर पेपर होण्यासाठी आणि गणित पैकीच्या पैकी गणितामध्ये आणि बुद्धिमापनमध्ये मार्क घेण्यासाठी तर Navi Disha Academy ॲप डाउनलोड करायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही प्रकारच्या फॅसिलिटीज आहे. एक नंबर फॅसिलिटी तुम्हाला गणित बुद्धिमापन चांगल्या प्रकारे शिकता येईल आणि दोन नंबर फॅसिलिटी अशी आहे की तुम्हाला आठवड्यातून दोन पेपर घेतले जाते ते टार्गेट देऊन आणि तीन पेपरमध्ये तुम्हाला रिव्हिजन येईल, त्यामुळे चार पाच घंटे अभ्यास तुमचा शिल्लक निश्चितच होईल आणि टार्गेट तुम्ही पूर्ण करत राहिला तर कमीत कमी पोलीस भरतीमध्ये नव्वद ते शंभरच्या दरम्यान तुम्ही मार्क हमखास घेऊ शकता, याचा फायदा तुम्हाला होईल. आणि त्याचप्रमाणे वन खात्यामध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होईल आणि स्टाफ सिलेक्शनच्या भरतीमध्ये सुद्धा आणि रेल्वेच्या भरतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे फायदा होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये कोर्सची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि बघा, आणि सहा महिन्याचा कालावधी असल्यामुळं तर तुम्हाला तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहता येईल आणि पी डी एफ सुद्धा दिलेले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काय करायचं, तुमच्या अभ्यासाची रणनीती बनण्यासाठी नेमकं हेच करायचं की रजिस्टर चारशे पेजेस चारशे पेजेस म्हणजे दोनशे चा दोनशे पा दोनशे पानाचे रजिस्टर बनवायचे आणि सांगितल्याप्रमाणे पी डी एफमध्ये गणित दिलेले आहे ते लिहून घ्यायचे, कारण तुम्हाला मी सिलेबस देणार आहे आणि सिलेबसनुसार कसा अभ्यास करायचा हे सुद्धा तुम्हाला यूट्यूबलाच येऊन मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. अभ्यासाची रणनीती कसा असावे, टेक्निक कसं असावं, त्याप्रमाणे फिजिकल डिफेन्समध्ये डिफेन्सची तयारी करत असताना ग्राउंडची तयारी कशी करायची ही सुद्धा टेक्निकल म्हणजे त्याच्यामध्ये स्टॅमिना कसा वाढवायचा, टेपिंग कशा वाढवायच्या आणि टायमिंग सेटिंग कशी असते हे सुद्धा तुम्हाला ग्राउंडच्या संदर्भात समजून सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे लेखी पेपरच्या संदर्भात स्टॅमिना, टेक्निक आणि टायमिंग सेटिंगमध्ये पेपर सोडला गेला पाहिजे आणि पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवता येईल या प्रयत्नामध्ये आपण तुम्हाला Navi Disha Academy चांगल्या पद्धतीने मदत केल्या जाईल, याच्यात काही संशय नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण उद्याच्याला गणित याच्यावर अनालिसिस येणार आहोत.
तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.